आजच्या या बंदच्या निमित्तानं आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वांना जय जिजाऊ. मराठा क्रांती योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे सांगितलेलं आहे की आज जे काही वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्ये आम्ही सबंध महाराष्ट्रभर हा बंद पाळतोय. मराठा समाज हा लोकशाही प्रिय समाज आहे, लोकशाहीवरती प्रेम करणारा समाज आहे. परंतु ज्या ज्या वेळेस मराठा समाजाने आंदोलनं उभं केली, ज्या ज्या वेळेस आरक्षणाच्या मागण्या पुढं आल्या, त्या त्यावेळी या 50-60 वर्षामध्ये प्रत्येक वेळी मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं आहे. त्यामुळे नाविलाजानं आम्हाला हा बंद करावा लागतोय आणि आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांच्या शब्दाच्या बाहेर नाही. मनोजदादांनी आम्हाला जो वेळ सांगितला आहे, ज्या पद्धतीनं आंदोलन करायला सांगितलं आहे, आम्ही त्या पद्धतीनं करतोय. उद्याचा आणि परवाचं आंदोलन मनोजदादांनी स्थगित केलं आहे, कारण सुरुवातीला हे 3 दिवसाचं ठरलेलं होतं, परंतु विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील किंवा आणखी काही वेगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे पुढच्या 2 दिवसाचा कार्यक्रम रद्द झाला आहे. आज एक दिवशी आपल्याला हा रास्ता रोको करायचा होता आणि आम्ही दादांच्या म्हणण्यानुसार हा रास्ता रोको करतोय. मुळामध्ये आमची जी भूमिका आहे, मराठा समाजानं वेगळं आरक्षण कधीच मागितलेलं नव्हतं, 50%च्या वरचं आरक्षण कधीच मागितलेलं नव्हतं. आम्हाला अपेक्षा होती की हे शासन 50%च्या मधलं आरक्षण देईल आणि OBCमधून आरक्षण देईल, परंतु हा 10%चा कायदा सरकारने काढला आणि जे इंदिरा सहानी प्रकरणामध्ये मागच्या वेळी 2 वेळा मराठा समाजाची फसवणूक झाली. इंदिरा सहानीचं जे काही जजमेंट सुप्रीम कोर्टाचं आलं, हे 10% आरक्षण म्हणजे त्या जजमेंटचं व्हायोलेशन आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. कारण हे कुठल्या बेसवरती टिकणार आहे हे शासन हे सांगत नाही. आणि उद्या जर समजा हे आरक्षण रद्द झालं तर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम होणार आहे आणि म्हणून नाविलाजानं आम्हाला इथे यावं लागतंय. आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्हाला 50%च्या आतलं OBCतलं आरक्षण पाहिजे आणि जे कायद्यामध्ये तशी तरतूद आहे म्हणून आम्ही ते आरक्षण मागतोय. हे जे सरकार 10% वेगळं आरक्षण देत आहे किंवा सगळ्या सोयऱ्याचा जो काही अधिसूचना काढली होती शासनानं, त्याच्याबद्दल एक शब्द सुद्धा कुठल्याही नेत्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी काढलेला नाही अधिवेशनामध्ये. अपेक्षा अशी होती की एक दिवसाचं तुम्ही विशेष अधिवेशन घेताय, मग एक दिवसाचं घ्या, एक तासाचं नाही. शासनाने एका तासात सगळं गुंडाळलं आणि कोणाला बोलायची सुद्धा संधी दिली नाही. म्हणजे त्या सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेवरती जर सभागृहामध्ये चर्चा झाली असती तर त्याच्यामधले खचखळगे लोकांना समजले असले, काय अडचणी आहेत आणि नेमकं काय होणार आहे हे लोकांना कळलं असतं त्या चर्चेमधून. परंतु शासनाने असं काही केलेलं नाही. याचा अर्थ आम्हाला स्पष्ट असं जाणवते की शासनाला सगळ्या सोयऱ्याचा GR सुद्धा काढायचा नाही आणि आम्हाला टिकणारं आरक्षण सुद्धा शासनाला द्यायचं नाही. केवळ उद्याची होऊ घातलेली लोकसभा आणि त्याच्यानंतरची विधानसभा यांना हाणून न्यायची आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आहे, अशी शासनाची आम्हाला भूमिका दिसते आणि म्हणून आम्ही त्याच्या निषेधामध्ये आज हा रस्ता रोको करतोय. उद्या मनोजदादा जरांगे पाटील पुन्हा भूमिका मांडणार आहेत बैठक घेऊन. त्या भूमिकेमध्ये जसं ठरल त्या पद्धतीनं आमचं आंदोलन यापुढे सुद्धा चालू असणार आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आणि ह्या आरक्षण आता आम्हाला पूर्ण जाणीव आहे की ह्या रास्ता रोकोमुळे कोणाला अडचण झाली असेल, आमची सहानुभूती त्यांच्या सोबत आहे, परंतु आमचं त्या आमच्या बांधवांना हात जोडून एवढंच म्हणणं आहे की आमच्या 100-125 बांधवांनी आत्महत्या केल्यात. आज त्यांची घरं उघड्यावरती आलेत. कोणाचा नवरा गेलाय, कोणाचा भाऊ गेलाय, कोणाचा मुलगा गेलाय, कोणाचा बाप गेलाय. जरा त्यांचाही विचार करा. या आरक्षणासाठी 100-125 घरं उद्ध्वस्त झालेत. आज तुम्हाला 2-3 तास थांबणं अवघड चाललंय. त्या मायमावल्यांना त्यांचं लेकरू आता मिळणार नाही आयुष्यात कधीच. जरा याचाही गांभीर्यानं विचार करा, सहानुभूतीपूर्वक विचार करा. आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, आमचं कोणालाही विरोध नाही, आमचं भांडण सरकारसोबत आहे आणि सरकारच्या निषेधामध्ये आम्ही इथं रस्त्यावरती उभा टाकलोय. समस्त इतर समाज बांधवांना आमची विनंती आहे, कृपया आम्हाला सहकार्य करा. आम्ही कोणाच्या विरोधामध्ये नाही, आम्ही केवळ शासनाच्या जे काही भूमिका घेतली शासनानं 50%च्या आतलं आरक्षण न देण्याची, त्याच्या निषेधामध्ये आम्ही हा रस्ता रोको करतोय आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
आपल्याला इतर समाजामधून आजपर्यंत तर काही विरोध झालेला म्हणजे असं माध्यमावर चर्चा नाही किंवा बातम्या आलेल्या नाही, परंतु मनोज दादा जरांगे यांचे जे सहकारी राहिलेले आहेत ते बारस्कर महाराज असतील किंवा वानखेडे असतील, तर हे आंदोलनातून बाजूला जाऊन मनोज जरांगे यांच्यावरती चिखलफेक करताना किंवा काही आरोप करताना दिसतात, तर यांच्याबद्दल तुमची भूमिका म्हणणं काय असणार?
कसं आहे सर, एखादं नेतृत्व उभं राहायला गेलं की आपोआप त्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये काही जलस लोक तयार होतात, त्याचे विरोधक तयार होतात आणि हे पेड लोक आहेत. हे जे बारस्कर महाराज आहेत यांच्यावरती काय आरोप आहेत आपण पत्रकार आहेत आपल्याला माहिती असेल, आपल्याला माहिती असेल बलात्काराचे आरोप आहेत त्या माणसावरती, किंवा त्या ज्या काही लेडीज आहेत त्याचं नाव पण माहित नाही आपल्याला, त्यांच्यावरती काय आरोप आहेत ते जरा आपण ही चौकशी करा. त्यामुळे पेड लोक आहेत आणि असे 4-2 लोक पुढं करून जे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर मराठा समाजाला एवढं निस्वार्थी नेतृत्व कधीच लाभलेलं नव्हतं. प्रत्येक नेत्यांनी मराठा समाजाचा वापर स्वतःच्या राजकारणाच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी काम केलं. आज पहिल्यांदा मनोजदादा जरांगे पाटलाच्या रूपाने संयमी आणि तेवढंच प्रामाणिक नेतृत्व समाजाला भेटलंय. समाजानं अक्षरशः त्यांच्यावरती जीव वाळून टाकलाय. मग ह्या नेतृत्वाला कसं बदनाम करायचं? असे लोक पुढे आणायचे. आणि हे बारस्कर पुढे का आले तर मनोजदादांनी त्या दिवशी त्यांना स्टेजवरून खाली उतरवलं.
दुसरं काहीच कारण नाही. हा माणूस जोपर्यंत दादांच्या सोबत होता, दादा त्याला गोड बोलत होते, तोपर्यंत मनोज जरांगे पाटील त्याच्यासाठी देव होते. आणि स्टेजवरून खाली उतरवलं म्हणून लगेच त्याच्या बुडाला आग लागली, हा पुढा आला. हे पेड लोक आहेत, हे सुपारीबाज लोक आहेत. त्यामुळं मराठा समाज अशा लोकांच्या बद्दल काही विचार सुद्धा करत नाही आणि आम्ही त्यांना मोजत सुद्धा नाही. आमचा नेता एकच, मनोज दादा जरांगे पाटील. बाकी असे सोडलेले कुत्रे कितीही भुंकू द्या, मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. नाव घेऊन मोठं.